करण्याचा मुद्दा खूप दिवसांनी आहे आणि जसं म्हणतात की स्वामी क्षणोक्षणी तुमच्या पाठी राहतात, तसंच आता लवकरच स्वामींच्या आशीर्वादानं आपण 3 वर्षाची जी माझी मेहनत होती त्यातून नवीनच काहीतरी म्हणजे आता दिवाळीनिमित्तच आहे, पण मी ते कमिंग सून वगैरे टाकणार नाही. तर त्यानिमित्तानं थोड्या दिवसात काहीतरी व्हिडिओ पडेलच. आणि सर्वात पहिल्यांदा या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि लवकरच काहीतरी नवीन आहे आपल्या या चॅनलवर तुमच्या सर्वांच्यासाठी. म्हणजे ती मेहनत आहे माझी, तर तुम्हाला त्या निमित्तानं सगळं काही बघायला मिळेल लवकरच, ते पण कसं धमाकेदार. तर आज खूप दिवसानंतर लाईव्ह चालू केली आहे आणि लाईव्ह चालू करण्याचा उद्देश म्हणजे की आता जसं मी मध्ये बोललो होतो तसंच की स्वामी ज्या ज्या क्षणी तुम्ही पडती काळा असेल, स्वामी त्या त्या क्षणी तुमच्या पाठीशी राहतात आणि खरोखर हे मी अनुभवले सुद्धा. आणि अनुभव म्हणजे वेगळ्या ठिकाणी असं म्हणजे काटावर असतात लोक की बाबा हां आता काय करायचं हे ज्या वेळेला सुचत नाही लोकांना, त्या त्या क्षणी आपल्या पाठीशी स्वामी समर्थ स्वतः उभे राहतात. आणि स्वामींचं एक असं महत्त्व आपल्या आयुष्यात की ज्याचं कोणी नाही त्याच्यासाठी स्वामी समर्थ, ज्याच्या नामी कोणाचं नाही त्याच्यासाठी स्वामी समर्थ, जगी ज्याचं स्वरूप त्याचं तेच माझे स्वामी समर्थ. मी अशा रायमिंग्स वर्ड्स आहेत ज्या स्वामी समर्थांच्यासाठी किंवा मी स्वतः बनवत असतोय, तर त्या मी स्वतः म्हणजे माझ्या मनातून येत राहतात, स्वतः माझ्या मनातून येत राहतात. ज्या स्वामी समर्थांच्यासाठी मी 4 ओळी किंवा मी असं म्हणजे स्वामी समर्थांचाच आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी की मी असं बघता क्षणी 2-4 ओळी तयार करतोय. त्या मी म्हणजे मला हे थोडंसं आध्यात्मिक पण थोडं ज्ञान आहे स्वामींच्यासाठी आणि ज्यातून स्वामी समर्थांचं आपल्या पाठीशी खूप असं मोलाचं जे म्हणतात की आशीर्वादास्वरूप जे राहतं ते सर्व काही स्वामी समर्थांचं आपल्या पाठीशी आशीर्वाद पहिल्यापासून आहेत. आणि लवकरच नवीन काहीतरी दिवाळीनिमित्त तुमचा हा Vishay hard Gaurav म्हणजेच गौरव इक्के तर हा घेऊन येत आहे. आणि या निमित्तानं लाईव्ह करण्याचा उद्देश म्हणजे की नाही आपल्याला लवकरात लवकर स्टार्टअप पण करायचा आहे आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तेही लवकरच होईल आणि त्याचंही मी तुम्हाला लाईव्हच्याद्वारे सगळं काही कळवेन. आणि आता दिवाळी आहे आणि माझी 3 वर्षाची थोडीफार जी मी सेव्हिंग केली होती त्यातून सेव्हिंगमधून मी स्वतःसाठी काहीतरी करणार आहे. जे माझ्या फॅमिलीसाठी पण उपयुक्त ठरेल थोडंफार. तर एक नक्की सांगू शकतो की जोपर्यंत आपण या आयुष्यात जगतोय तोपर्यंत आपल्या आईवडिलांसाठी आणि स्वामी समर्थांचं जे नामस्मरण आपण करतोय त्यासाठीच करावं. कारण जगी ज्याचं कोणी नाही त्याचं स्वामी समर्थ आहेत. आणि तुमच्या जर आता पडता काळ आहे समजा, तर तिथं पण तुमच्या पाठीशी स्वामी समर्थच असणार आहेत एवढं 100% आहे. आता जरी माझ्या लाईव्हला एक थोडेफार लोक येत असतील किंवा येत नसतील यूट्यूबच्या लाईव्हला, पण आज तारीख 15 तारीख आहे, 15/10/2025 आजही लाईव्ह करतोय. पण एक दिवस असा येईल की हार नाही मानायची की हां ह्याच लाईव्हला 10Kच्या वर रिव्ह्यू असणार आहेत, म्हणजेच असतील काय माहीत नाही. पण मी ज्या वेळेला पुन्हा भविष्यात ही लाईव्ह बघेन त्यावेळेला मला आठवेल की मी हा बाबा अशी लाईव्ह केली होती आणि यामध्ये मी बोललो होतो की हां 14 तारखेला माझे फक्त एवढे रिव्ह्यू होते लाईव्हला. तर स्वामी समर्थांची अशी पण ताकद आहे की जो बुडता माणूस आहे की त्याला वर आणण्याची ताकद माझ्या स्वामींमध्ये आहे आणि स्वामी ते घडवून आणतात सुद्धा. फक्त स्वामींचं नामस्मरण एक जगात अशी ताकद आहे जे सगळं काही करून दाखवू शकते आणि करण्यास मदतसुद्धा करते. आणि आपल्याकडे 99% हा स्वामींचा आशीर्वाद असतो, फक्त 1% आपण पाऊल उचलायचं असतो स्वामींच्या आशीर्वादाने. फक्त आपण 1% जेव्हा वेळेला पाऊल उचलतोय त्यावेळेला स्वामी आपल्याला 99% साथ देत असतात. फक्त स्वामी परीक्षा का बघत असतात, तर हा तो 1% प्रयत्न करतोय की नाही, आणि स्वामींच्या आशीर्वादानं आपण तो जर पाऊल त्या क्षणी उचललो आणि स्वामींच्या आशीर्वादानं जर ते पाऊल उचलून आपण सक्सेसफुल झालो, आपल्याला कुठलीही मोठी ताकद आपल्याला रोखू शकत नाही. कारण फक्त आपल्या पाठीशी आपलं स्वामींचं नामस्मरण असतंय आणि ते आपण करून दाखवलंच तर मग आपली जगातली कुठलीही मोठी ताकद असो, असं नाही की बाबा आपण मोठं स्वप्न बघायचं नाही, बघा. कारण म्हणतात की मोठं बोलणं हे चांगलं नसतंय, पण तू मोठं बोलून ते करून दाखवायचं हे आपल्या डोक्यात पाहिजे. आणि हे ज्या वेळेला आपण बोलून करून दाखवतोय, आसपासचे 4 लोक टोमणं मारणारे असतात की नाही, ती कुत्री भोकतच असतात. पण ज्यावेळेला सक्सेस आपलं होईल आणि ज्यावेळेला आपला आईवडील मान उंच करून राहतील आजूबाजूच्या परिसरात, त्यावेळेला खरी किंमत आपली आपल्याला कळाली समजायची. कारण आत्ताची मुलं, माझ्यावरूनच उदाहरण देतो की आत्ताची मुलं, मी स्वतः पाहिलेली मुलं की मुलींच्या मागं वगैरे फिरणं, हे एक वेळ मला वाईट लोक पण थोडेफार कमेंट करतील की तू काय करतोयस आणि लोकांचं उदाहरण देतोयस. तर मी स्वामींची भक्तीसुद्धा करतो, पण मी असं पण म्हणत नाही की करू नये, तर मित्र बनवावे, मैत्रीण बनवावे, पण ज्या मुली तुमचं आयुष्य बरबाद करण्यासाठी तुमच्या आयुष्यात येत असतील त्यांच्यापासून थोडंसं लांब राहा. अंतःकरणामध्ये गेला तर स्वामींचं नामस्मरण करा. नामभक्ती, नामात शक्ती आणि तुमच्या पाठी असणारं ते स्वामींचं नाव हेच तुमच्या पाठीशी राहणार आहेत. आणि सकाळी उठून माझ्या घरी कोणीसुद्धा आणि कधी सुद्धा येऊन माझ्या माघारी विचारू दे माझ्या आईला की हा गौरव असं व्हिडिओ बनवतोय आणि सकाळी उठून तुमच्या पाया तरी पडतोय का, की उगाच सगळ्यांना सांगत फिरतोय की आईच्या उठल्यावर पाया पडा वगैरे. तर माझ्या घरी माझ्या माघारीसुद्धा कधीही कोणी येऊन विचारू शकतं की आई तुमचा हा मुलगा तुमचा सकाळी उठल्या उठल्या तुमचे चरण स्पर्श करतोय की नाही. तर आमची आई सध्या म्हणजे मी तिला नाही काय बोलत की आई सांग म्हणून, तर मला सगळ्यात पहिल्यांदा माझी गरज असते ती म्हणजे माझ्या आईची. उठलो की मी जरी थोडंसं आता म्हणजे उठायला एक 6:30च्या आसपास जरी आता पहिल्यासारखं उठायला होत नसलं तरी एक मिनिमम 6:45च्या आत उठत असतोय. परंतु त्यावेळेला उठल्या उठल्या एक खोल श्वास उठल्यावर डोळं उघडून ते पहिला आईचे चरण बघतोय मी, आणि पहिल्यांदा आईच्या चरणाला स्पर्श केल्याशिवाय माझे दिवस चालू होत नाही. कारण आयुष्यात आईच्या जे चरणात जे मोठं ब्रह्मांड आहे ते कुठल्या अंबानीकडे पण नसेल. अंबानीच्या जो नोकरीला अंबानीच्या जवळ लागला की नाही त्याला पण तेवढा पगार मिळत नसेल जेवढा पगार आपल्या आईच्या चरणात असतोय. म्हणजेच पगाराचं गोष्ट नव्हं तर हे सुख. कारण आत्ता जे स्ट्रगल करतायत ते स्ट्रगल करणाऱ्या प्रत्येकाला माझं एकच सांगणं आहे की आपण ज्या वेळेला सगळ्यात पहिल्यांदा उठतोय त्यावेळेला आईचे चरण बघावं आणि त्या आईनं जेवढं आपल्यासाठी मेहनत केली आहे, दिवसभर जेवढे आई आपली कष्ट करते तेवढं लक्षात ठेवावं. तेवढं जर लक्षात ठेवून आपण पुढं पाऊल उचलत गेलो तर भावना आपल्याला सक्सेस झाल्याशिवाय कोण रोखू शकत नाही. आयुष्यात एवढी मोठी ताकद आपल्या आईच्या चरणात असते की समोर कुठलं पण मोठं वादळ असू दे त्याला भिडायची ताकद आपल्या आईच्या पायांमध्ये असते आणि आईचा आशीर्वाद. सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा आईच्या पायांवर डोकं ठेवा. ती जर तुम्ही नाही तिचं पाय धुवून पाणी पिणार असा किंवा तिला नाही कपडे घेऊन देऊन असा साडी घेऊन देणार असा नवीन, तिला आईला त्या नवीन साडीची अपेक्षा नसते. माझा मुलगा सकाळी उठून पहिल्यांदा माझा आशीर्वाद घेईल किंवा दररोजचं राहू दे हो, एक निमित्तानं एक सणावाराला तर आपल्या आईवडिलांना आपण चरण स्पर्श करतोय की नाही. तर यावर आपण काय बोलतोय त्याच्याशी आपलं मत प्रकट पाहिजे. एकटाच बोलतोय, कोण ऐकते का? दादा, माझ्या स्वामींची ताकद माझ्या पाठीशी आहे. आणि जसं आता तुम्ही कमेंट केलाय की एकटाच बोलतोय, तर हा मी एकटा बोलतोय, माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत, ते ऐकतायत थोडेफार. आता माझी पब्लिक थोडंफार ऐकते, ज्याच्यातून मी माझं हे ज्ञान मी लोकांना देतोय. मी जरी त्यांच्यापेक्षा लहान असेल, पण स्वामींचं आध्यात्मिक ज्ञान आणि आईसाठी असणारं प्रेम मी कुठं लपवत नाही आहे. त्यामुळं माझी जी पण ऑडियन्स आता सध्या माझ्या इंस्टाग्रामला 10K followers complete होत आले आहेत आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं ते पण होतील लवकरच. आणि आई ते आईच असते. होय दादा, खरोखर, कारण आईचं असणं आयुष्यात लई महत्त्वाचं आहे. कारण एक मी अशा अशा लोकांना बघितले की आईसाठी सध्या ते रडत आहेत. आणि आईच एक अशी गोष्ट आहे जी जगात, ब्रह्मांडात आणि कुठेही तुम्ही जो मुलगा पडत्या काळात असेल त्याला जरी एक वेळ बाप साथ न दिला, बाप देतोच, परंतु असतात एक एक म्हणजे जे कठोर मनाचे बाप असतात. असं मी म्हणत नाही सगळ्यांच्याच बाबतीत, पण माझे आईवडील तर माझ्यासाठी चांगले आहेत. कारण माझे वडील, माझा बाप हा एक काळ असा होता ज्या वेळेला क्वारंटाईन होते सगळे आणि माझ्या वडिलांवर पण ती पाळी आली होती. म्हणजे माझे वडील पण क्वारंटाईन झाले होते कोरोनामध्ये. त्यांना म्हणजे ते कामावर जात असल्यामुळं तेव्हा कोरोना झाला होता आणि सगळं म्हणजे रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो केलं होतं तरीही सगळं झालं होतं. खाद्य भ्रमंती व्हिडिओ चालू आहेत. हो दादा, ते सध्या व्लॉगिंग कॉन्टेंट माझा शांत आहे, कारण आता जरासं कामामध्ये पण व्यस्त असल्यामुळं. आणि त्या काळी मला पण थोडंसं आजारी म्हणजे मी पण होतो आणि त्यावेळेला पूर एवढा प्रचंड प्रमाणात होता. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे, कुरुंदवाडकरची पब्लिक जी पण कुरुंदवाडात होती, आईबाप म्हणजेच ब्रह्मांड. सल्यूट आहे दादा, मिलिंद दादा सल्यूट आहे. कारण आईबापाच्या समोर आता हे शुल्लूक जे लोक असतात की हा बाबा मी तुझा लय मोठा फॅन आहे, हे पेर की धूल, पेर की धूल. मी सरळ म्हणतो, एक वेळ मला कोणी पण काय पण म्हणू दे, परंतु फक्त आईवडिलाच्या समोर, आपल्या आईवडिलाच्या समोर एकदा त्यांना म्हणून बघावं, पप्पा मम्मी मी तुमच्यासाठी. त्यांनी बहुतेक आपण त्या आईवडिलांसाठी काय नाही करू शकलो. आपण हारायच्या जरी कागारीवर असलो तरी आपल्याला आईवडील काय म्हणतात, हा बाबा तू करायला लागलायस, तू कर, तू करत राहा, तू प्रयत्न करत राहा, तू हरलास तरी तुला हात देतात, उठ परत लढ, तू लढत राहा. हे फक्त आईवडिलांचं म्हणणं असतंय. कारण आईवडील हेच विचार करत असतात की माझा मुलगा हार मानतोय ना तर त्याला मी हात देऊन वरती काढणार. आणि कोणतंच आईवडील हा विचार करत नसतात की बाबा माझा मुलगा पडतोय तर त्याला मी पडू देणार, असं कोणतेच आईवडील विचार करत नसतात. आणि विचार फक्त एकच करत असतात, माझा मुलगा पडतोय ना तर त्याला मी हात देणार. आणि आत्ता सध्या एक घटना झाली की एका चिमुकल्या ताईला, 13 वर्षाची ताई, जिच्यावर अत्याचार झाले आहेत. मी या लाईव्हमध्ये तो विषय मांडणार आहे तो पण, कारण ती माझी बहीण असू शकते, माझी ताई असू शकते, असू शकते नाही आहेच. कारण आईवडिलांच्या डोळ्यात ज्या वेळेला आपल्या लेकासाठी लेकीसाठी अश्रू येतात त्यावेळेला ते प्रचंड प्रमाणात त्याचं दुःख सांगण्याइतपत मोठं नव्हं तर ते त्यांचं हृदय हळहळलेलं असतंय. आणि सध्या आता तीच व्यवस्था त्या आईवडिलांच्या, सध्या आईवडिलांच्या मनस्थितीची काय प्रचंड प्रमाणात व्यथा असू शकते आपण जाणून पण घेऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला वाटतं की बाबा हां तेवढं व्हायला नको पाहिजे होतं, पण जे झालंय की नाही त्याच्यावर आपण आता तोडगा काढूया की काहीतरी आपण पण स्टोरीबाबत किंवा आपण पण आता सोशल मीडियाचा एवढं वापर करतोय तर प्रचंड प्रमाणात त्याला व्हायरल करा आणि त्या हरामखोराला शिक्षा झालीच पाहिजे. आणि पकडलं सोडा त्याला आणि ते पोलीस अधिकारी वगैरे पुढचं पुढे बघून घेतील. तर आपण वळूया आपल्या टॉपिककडे. तर आणि असा काळ होता की ज्या वेळेला माझ्या वडिलांनी माझ्या घरी नंतरला सगळं म्हणजे असं उलथापालथ झाली होती. म्हणजे जरासं म्हणजे म्हणतात की सगळ्यांच्याच क्वारंटाईनमध्ये सगळं जरासं घरची वगैरे परिस्थिती डॅमेज झाली होती. तर त्या काळात माझ्या वडिलांकडं म्हणजे फोर व्हीलर वगैरे काय नव्हती. तर आमच्या गल्लीतले एक काका होते, हुसेन काका, हुसेनजी. तर त्यांची म्हणजे ते सत्संगला वगैरे जातात, धन्य निरंकारजी त्यांना काका. आणि माझं प्रॉपर गाव आहे मलिग्रे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. तर मी आता सध्या मामांकडे राहतो आहे आणि स्वतःचं आयुष्य घडवण्यासाठी इकडे राहतो आहे. आणि त्यात विषय असा झाला होता की त्यांनी न विचार करता मला, मी अशा अवस्थेत होतो की मला उचलून न्यायला लागत होतं. म्हणजे तो आता कोइन्सिडन्स मी तो सांगू शकत नाही, पण त्या पुरात एक एक वेळेला आमची गाडीमध्ये बंद पडायची, त्याला धक्का मारायला लागायचा होता. त्यावेळेला माझ्या वडिलांनी मला कसं हातात उचलून, ज्यावेळेला गाडी बंद पडायची त्यानंतर ती गाडी काढूस्तोवर मला माझ्या वडिलांनी असं दोन्ही हातात उचलून मला पुढं नेलं होतं. ते आता आठवलं की माझ्या डोळ्यात पाणी भरतं, परंतु आई-वडिलांना आता बघून फक्त एकच ठरवलं आहे की जे माझ्या आईवडिलांनी भोगलं आहे ते पुन्हा व्हायला नको पाहिजे. आणि आता सध्या डोक्यात एकच आहे कष्ट एवढं करायचं की कष्टानंच परत म्हटलं पाहिजे, भावा तू कष्ट लय केलायस आणि तुझं हे फळ बनतंयच की तुला हे मिळावं. तरी एवढं कमवू शकलो ना की चार लोक येऊन जी नावं ठेवतात की नाही आत्ता, ती आपल्या आईवडिलांना येऊन म्हटलं पाहिजे की हा बाबा तुझा हा मुलगा आहे, अरे हा तर लय भारी आहे. आता खूप म्हणजे असं मी स्वतःवरून उदाहरण कधी दिलो तर समजून जावा की कष्टाचंच असेल. आणि आता एक मोठमोठे इन्फ्लुएन्स आहेत थोडेसे, म्हणजे असं जरा रुबाब आल्यावानी करतात, पण हां तो त्यांचा साहजिकच आहे की लोकांनी खूप काही बोललेलं असतंय आणि त्याच्यावरून ते रिॲक्ट करत असतात. परंतु एवढं पण अति करणं नाही, कारण त्या लोकांमध्ये आपण मोठं झालेलो असतोय. आणि स्वामी सांगतात की विरोध करणाऱ्यांची शक्ती जेवढी आपल्या विरोधात असेल, म्हणजे आपल्याला विरोध करणारे लोक जेवढे असतील तेवढ्यांवर पर्यायी मार्ग म्हणून आपल्या आपण आईवडिलांचं चरण स्पर्श करून आपल्या कामाला केलेली सुरुवात हीच त्या विरोधकांचं तोंड गप करण्यासाठी मोठी ताकद आहे बाळा, असं माझे स्वामी स्वतः बोलतात. आणि माझा रात्रंदिवस आता सध्या एकच विचार चालू असतोय की कष्ट एवढं करायचं आणि कष्ट एवढं प्रामाणिक करायचं की जिथनं जिथनं आपलं आपण डोकं खाली असं मान खाली घालून आलोय का नाही, त्या त्या जागी आपल्याला मान सन्मानानं बोलवून आपला तिथं सन्मान केला पाहिजे. आणि जिथं चूक नसतानाही आपली चूक मोठी केली गेली आहे, म्हणजे आपली चूक नसतानाही तिथं आपल्याला आरोपी ठरवून तिथं सगळं केलेलं आहे ना, त्याच्या विरोधात फक्त एकच करायचं आहे की नाव कमवायचं आहे, फक्त नाव. एवढं नाव कमवा की जो विरोधात गेला त्याला एक दिवस लाज वाटली पाहिजे की बाबा हा आपण कोणाचा विरोध केलता आणि का केलता. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आणि दिवाळीच्या टॉपिकवर बोलण्यासारखं आता फक्त एकच आहे की आपली खरी दिवाळी तेव्हाच ज्या वेळेला आपण आपल्या आईवडिलांना एवढं मोठं म्हणून बनवून दाखवावं की त्यांनी केलेल्या कष्टाचं फळ झाले असं त्यांना स्वतः वाटावं. हीच खरी आपली दिवाळी असणार आहे. आणि दिवाळीच्या बाबतीत सगळ्यांना पहिल्यांदा माझ्या सगळ्या पब्लिकला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सध्या आता 2025 आहे ना, 2030पर्यंत मिनिमम 10Kचा टार्गेट आहे मला यूट्यूबचा. मी यूट्यूबला 10K subscribers करावं अशी माझी तर इच्छा आहे आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने ते होईलसुद्धा. कारण नकारात्मक विचार जेवढा आपला असेल त्याच्यावर सकारात्मक विचार हेच भारी पडते आणि आपण करू शकतो एवढंच ध्यानात ठेवायचं. बाकी काय खड्ड्यात गेलं सगळं, भाड में गया सब. ते हिंदीमध्ये म्हणतात ना की भाड में गया सब कुछ, अभी मेरे को ये करना ही है. तर लवकरच आता 22 तारखेला आपला पण बिग ब्लास्ट म्हणजेच आता जे ट्रेंडिंगला आहे धप्पा, त्या टाईपमध्ये आपण करणार आहे. आणि लहानपणीचे दिवस म्हटलं की आपल्याला आठवतं ते सगळ्यात पहिला म्हणजे आईचा पदर, आईचा हात आणि ती बालवाडी. त्या बालवाडीत आपण जाताना कसं, नाही बाबा मी नाही जाणार, मी नाही जाणार. परंतु आताची कंडिशन अशी आहे की आपल्याला फार म्हणजे फार आता कष्टातनं जावं लागतंय. आणि ते दिवस आठवले की आपल्याला पण वाटतंय की हां बाबा मी परत आईच्या पदरात जावं, लहान व्हावं. परंतु नाही, आता आपण मोठं झालो हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळं फक्त आता लक्ष आपलं केंद्रित एकाच जागी असावं की आपण मोठं बनायचं आहे, एवढंच लक्षात ठेवला बास पब्लिक. आणि आजची लाईव्ह थोड्या जरी पब्लिकनं आपल्या बघितले असेल तरी मी इथंच कामयाब झालो, म्हणजेच मी सक्सेसफुल झालो. कारण स्वामी सांगतात प्रयत्न करत राहा, प्रयत्नाची पायरी जरी मोठी असेल, तुझी झेप मोठी असायला पाहिजे. ती झेप जरी मोठी असली तरी तू त्याच्यावर चढण्याचा 1% जरी प्रयत्न केलास, मी 99% तुला साथ द्यायला आहे. आणि तुझी साथ जोपर्यंत मी सोडत नाही, स्वामी सोडतच नाहीत, परंतु जोपर्यंत आहे तोपर्यंत स्वामींचं नाव आणि तुझा आशीर्वाद स्वामी समर्थांचा आणि फक्त लढ म्हण हेच डोक्यात ठेव. आणि पुढची पायरी आपल्याला कोण रोखू शकत नाही. हे वादळ स्वतः निर्माण करायचं आहे, कारण आपलं वादळ स्वतः निर्माण झाल्याशिवाय जगातल्या अशी कोणतीच ताकद नाही जी आपलं वादळ स्वतःचं निर्माण करण्याची, आपल्याला रोखण्याची ताकद कोणामध्येही नाही आहे. कारण एक आईवडिलांचा आशीर्वादच आहे जो आपल्याला एवढं मोठं बनवू शकतोय की झेप उंच घ्यायची असेल तर पहिला लक्षात ठेवायचंच कधी पण की आपलं आईवडील आणि आपण जोपर्यंत हे ध्यानात आहे तोपर्यंत आपल्याला कुठलीही ताकद रोखू शकत नाही. आणि आपली झेप जेवढी मोठी असणार ना तेवढं आपलं यश आपल्याला लवकर जवळात जवळ येणार आहे, एवढंच लक्षात ठेवायचं. श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त. ॲडव्हान्समध्ये पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्या पब्लिकला खूप सारं प्रेम. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामीकडनं एकच प्रार्थना की जे पण माझी आता जे काही प्रयत्न करणारे पब्लिक आहे माझे, ते सर्वांना यश मिळो आणि सगळ्यांना आशीर्वाद मिळो स्वामी समर्थांचा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला.